नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललं 29वं, साध साशी भूत कव अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 16 ते 18. भाग आपला चालला 196वा. प्रथम आपण 16वा दोहा ऐकूयात.
जिहि हृदय हरि आइया सो क्यों छाना होई. जतन जतन करी दाबिये तौ उजाला होई. जिहि हृदय हरि आइया सो क्यों छाना होई. जतन जतन करी दाबिये तौ उजाला होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. छाना, छाना म्हणजे लपवणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याच्या हृदयात भगवंतांचं पदार्पण होतं तेव्हा त्याचा प्रकाश लपवताच येत नाही. त्या भगवंतांचा प्रकाश कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो अभिव्यक्तच होईल. आत्मानुभूती किंवा आत्मज्ञान हा प्रकाश आहे, ते ज्योतिस्वरूप आहे. आत्मज्ञान ज्याला होतं त्याचं आचरण शुद्धच असतं, त्यामुळे त्याच्या ज्ञानाचा प्रकाश लपून राहतच नाही, त्याला लपवताच येत नाही. उदाहरणार्थ कंदिलाची काच. काचेवर जर काजळीचे थर जमा झालेले असतील तर कंदील जरी पेटवलेला असेल तरी त्याचा प्रकाश पडणारच नाही. पण तीच कंदिलाची काच जर रांगोळीने पुसून घासून स्वच्छ केली असेल तर त्याचा प्रकाश लपवताच येणार नाही. त्याच्या प्रकाशाने अंधारी खोली देखील उजळूनच जाईल. तीच गोष्ट संतांच्या बाबतीतही घडते. संतांचं आचरण पवित्र शुद्ध असतं, त्यामुळे आत्मज्ञानाचं तेज त्यांच्या चेहऱ्यावरही दिसून येतं. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी.
परब्रह्म प्रकटे जव हृदयी ते जन लपते त्याचे. प्रकाश हेची असते लक्षण शुद्ध चरित संतांचे. परब्रह्म प्रकटे जव हृदयी ते जन लपते त्याचे. प्रकाश हेची असते लक्षण शुद्ध चरित संतांचे.
पुढचा दोहा ऐकूयात, 17वा.
फाटई दीदे मैं फिरौ नजरी न आवै कोई. जी घट मेरा साइया सो क्यों छाना होई. फाटई दीदे मैं फिरौ नजरी न आवै कोई. जी घट मेरा साइया सो क्यों छाना होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. फाटई, फाटई म्हणजे उघडून, दिदई म्हणजे नेत्र. अर्थ ऐकूयात दोह्याचा. मी डोळे फाड फाडून फिरत आहे, पण कोणी दृष्टीला पडतच नाही. ज्यांच्या हृदयात माझा स्वामी आहे तो हरिभक्त लपून राहू शकत नाही. ज्यांच्या हृदयात भगवंत प्रकट झालेला आहे त्याचा प्रकाश लपवला जात नाही. पण असे लोक फार विरळ असतात आणि म्हणूनच कबीर म्हणतात की मी सगळीकडे अशा संतांचा शोध घेत आहे, पण नजरेस कोणीही पडत नाहीये. आता आपण ऐकूयात ह्या दोह्यावरची मराठी साखी.
शोध घेतसे मी संतांचा दृष्टीपथी न कोणी. ज्या देही मम वसतो स्वामी तो कसा लपूनी राही. शोध घेतसे मी संतांचा दृष्टीपथी न कोणीही. ज्या देही मम वसतो स्वामी तो कसा लपूनी राही.
पुढचा दोहा ऐकूयात, 18वा.
सब घटी मेरा साइया सुनी से जन कोई. भागती नौका हे सखी जिही घट परगट होई. सब घटी मेरा साइया सुनी से जन कोई. भागती नौका हे सखी जिही घट परगट होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. माझा स्वामी तर प्रत्येक मनुष्याच्या हृदयात आहे. कोणता बिछाना त्याच्याशिवाय रिताच नाहीये. परंतु हे मित्रा, ज्यांच्या हृदयात स्वामी प्रकट होतात ते भाग्यशालीच आहेत.
कबीरांचंही असं मत आहे की ब्रह्माचं अस्तित्व तर सर्वांमध्येच असतं, कारण त्याने सर्व काही व्यापलेलं आहे, पण त्याची अभिव्यक्ती सर्व ठिकाणी सारखीच असत नाही. ते प्राणीमात्रात आहेत, तसेच ते दगडातही आहेत, पण प्राण्यांमध्ये त्यांचं अस्तित्व प्राण्यांच्या हालचालीमुळे जाणवतं, तसं दगडात जाणवत नाही, म्हणून आपण त्याला निर्जीव मानतो, पण त्यातही परब्रह्म आहेच आहे. तसेच सर्व मनुष्यांमध्ये त्याचं अस्तित्व आहेच आहे, पण सगळीकडे त्याची अभिव्यक्ती मात्र वेगवेगळी आहे. प्रत्येकाच्या हृदयात व्याप्त असणारे परमतत्व जाणून घ्यायला आत डोकावलं पाहिजे. अंतर्मुख झाल्यावरच त्याचा अनुभव येणार आहे. त्याचा जेव्हा अनुभव येईल तेव्हा त्याचं तेज प्रकट होणार आहे. अशा ह्या परमात्म्याचा ज्याला अनुभव येतो तोच भाग्यवंत आहे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबर आजचा भाग आपण इथेच संपवूयात.
सुनी न कुठली शय्या ब्रह्माची सर्व ठिकाणी वसती. ज्या देही हरी प्रकट होई भाग्यवंत ते असती. सुनी न कुठली शय्या ब्रह्माची सर्व ठिकाणी वसती. ज्या देही हरी प्रकट होई भाग्यवंत ते असती.